नमस्कार मित्रांनो, Laxmichya pavlani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, अद्वैत आग विझवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु आगीचा भडका हा वाढतच चाललेला असतो आणि यामुळेच अद्वैतला त्रास होऊ लागतो. कला ही अद्वैतला सावरते तर बाहेरून सर्वच जण कला आणि अद्वैतला आवाज देत असतात. आबा म्हणू लागतात, अद्वैत अरे दरवाजा तरी उघड. तर आता कला ही अद्वैतला सावरतच दरवाजापर्यंत घेऊन येते आणि कला आणि अद्वैत दरवाजा उघडून बाहेर येतात. परंतु ज्यावेळी कला आणि अद्वैत बाहेर येतात त्यावेळी मात्र घरातील सर्वांनाच धक्का बसतो. सगळं काही आगीने जळून खाक झालेलं असतं. अद्वैत सर्वांनाच बाजूला करतो, परंतु रोहिणी आत्यांना मात्र या सगळ्यामुळे खूप राग आलेला असतो. सगळं काही जळून खाक होतं, परंतु यामध्ये कला आणि अद्वैत मात्र सुखरूप बाहेर येतात. आता हे पाहताच रोहिणी आत्या मनाशीच म्हणतात की एवढा मोठा प्लॅन केला होता, परंतु तो सुद्धा फसला आणि हे दोघे मात्र जिवंतच राहिले. तर त्यानंतर आता अद्वैत पुन्हा एकदा रूममध्ये जात सगळं काही वाचवण्याचा प्रयत्न करत असतो. अद्वैत आता आग विझवण्याचा प्रयत्न करतो. तर आता आबा मोठ्यानेच म्हणतात, अरे पाणी तरी घेऊन या. तर आता रॉकेट आणि राहुल पाणी आणण्यासाठी जातात. तर कला अद्वैत आता पाण्याने आग विझवण्याचा प्रयत्न करतात आणि शेवटी अथक प्रयत्नानंतर आग विझलेली असते. तर आबा कला आणि अद्वैतला म्हणतात, देवी आईची कृपा आणि म्हणूनच तुम्ही या सगळ्यातून वाचला आहात. परंतु अद्वैता, अरे आग तरी कशी लागली? अद्वैत म्हणतो, काहीच कळालं नाही आबा. तर त्यानंतर आता आबा कला आणि अद्वैतला म्हणतात, अजूनही तुमची रूम धगधगत आहे आणि अशा धगधगत्या रूममध्ये तुम्ही राहू नका, उगाच रात्री अजून काहीतरी त्रास होईल. तुम्ही एक काम करा, तुमचे लागणारे कपडे घ्या आणि गेस्ट रूममध्येच या. असं म्हणत आता आबा सर्वांनाच तिथून घेऊन जातात. तर इकडे कला आणि अद्वैत रूममध्ये येतात. कला ही सगळं काही पाहते आणि मनाशीच विचार करत म्हणते की आग अशी अचानक कशी काय लागू शकते? खरं तर ज्यावेळी मी रूममध्ये आले त्याचवेळी मला एक वेगळा वास येत होता. त्यावेळीच मला वाटलं की काहीतरी वेगळं रूममध्ये आहे. तर अद्वैत म्हणतो, चल कपडे घ्या आणि आपण निघूया तिथून. कला म्हणते, चांदेकर, ही आग अशी अचानक नाही लागू शकत. हा सगळा मला अपघात नाही वाटत, तर घातपात वाटत आहे. अद्वैत म्हणतो, तू काय बोलतेस? तर कला म्हणते की हो चांदेकर, ज्यावेळी मी रूममध्ये आले होते त्यावेळीच मी तुला म्हणाले होते की वेगळा वास येत आहे. अद्वैत म्हणतो, परंतु सेंटेड कॅन्डलचा वास होता तो. कला म्हणते, नाही, मला माहीत आहे तो सेंटेड कॅन्डलचा वास नव्हता. मला असं वाटते की तो वास कदाचित पेट्रोलचा असावा. तर अद्वैत म्हणतो, परंतु पेट्रोलचा काय संबंध? कला म्हणते, चांदेकर मला माहीत नाही, परंतु हे कोणीतरी घडवून आणलं आहे. असं म्हणत कला मनाशीच म्हणते की हे सगळं काही कोणी घडवलं असेल आणि का?
हे सगळं काही कोणीतरी का करत असेल? म्हणजे कोणाला तरी मी या घरात नको आहे आणि म्हणूनच हे सगळं काही घडत आहे आणि त्याचसाठी माझ्या जीवावर कोणीतरी उठलंय. आता कला मोठ्यानेच म्हणते, हे सगळं काही कोणीतरी मुद्दामहून केलंय. तर अद्वैत विचार करू लागतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता काजल सोहमला गाडीवरून घरी घेऊन आलेली असते. ती कशीबशी सोहमला सावरत त्यांच्या घरापर्यंत घेऊन येते. तर दुसरीकडे आता कला ही अद्वैतला म्हणते, चांदेकर बघ, इथे लागलेली आग आणि त्याच्या वासावरून असं नाही वाटत आहे की ही आग अशी अचानक लागली असावी. तर अद्वैत म्हणतो, तू कुठलाही विचार करू नकोस, खरं तर पडद्यांच्या बाजूला कॅन्डल होती आणि म्हणूनच ही आग लागली असावी. तर कला म्हणते, चांदेकर पडदे? आणि म्हणूनच कला ही पडद्यांच्या दिशेने जाते आणि नक्की त्या पडद्याला आग कशी लागली असावी, त्या पडद्याला नक्की काय लावलेलं आहे हे पाहण्यासाठी तो पडदा हातात घेते आणि पाहू लागते. तर दुसरीकडे सर्वच जण आता अद्वैत आणि कलाच्या रूममधून बाहेर आलेले असतात. तर इकडे काजल आता सोहमला सावरत त्यांच्या घरापर्यंत घेऊन येते. आता हे दृश्य पाहिल्यानंतर घरातील सर्वांनाच धक्का बसतो. आता संगीताताई धक्क्यानेच काजलकडे पाहू लागतात. तर सोहमची ती अवस्था पाहून रजनी काकू मोठ्यानेच सोहम अशी हाक मारतात. आता मात्र कला जो पडदा पाहत असते तो पडदा तिथेच टाकते आणि कला आणि अद्वैत धावत पळत खाली येऊ लागतात. इकडे रोहिणी आत्या आणि राहुल एकमेकांकडे पाहू लागतात. आता कला आणि अद्वैत ज्यावेळी खाली येऊन पाहतात त्यावेळी कला आणि अद्वैतलाही धक्का बसतो. आता अनामिका नाटक करत पुढे धावत जाते आणि सोहमला सावरण्याचा प्रयत्न करते. रजनी काकू आणि अनामिका सोहमला सावरतात आणि त्यानंतर अद्वैत आणि अनामिका सोहमला खाली घेऊन येतात आणि शांत बसवतात. परंतु सोहम मात्र काही शुद्धीत नसतो. आता अनामिका नाटक करत सोहमला सावरण्याचा प्रयत्न करत असते, त्याला उठवण्याचा प्रयत्न करत असते. इकडे काजल मात्र खूप रडत असते. काजलला या सगळ्याचं खूप वाईट वाटतं. तर आता अद्वैत काजलला विचारतो, काजल अगं हे सगळं काय आहे? काजल मात्र काहीच बोलत नाही. तर संगीताताई म्हणतात, काजू अगं तुला ऐकू येतंय का? जावई बापू तुला काय विचारत आहेत? तुला सोहमराव कुठे सापडलेत आणि तू त्यांना घरी कशी काय घेऊन आलीस? संगीताताईसुद्धा विचारण्याचा प्रयत्न करतात पण काजल काहीच बोलत नाही. तर कला म्हणते, गुंड्या अगं बोल ना, सोहम तुला कुठे भेटला? काहीतरी सांग ना. आणि सोहमने दारू कशी काय प्यायली आहे? तर आता काजल काहीच बोलत नाही, परंतु या संधीचा फायदा अनामिका घेते आणि म्हणू लागते, ती काय बोलणार आहे? हे सगळं जर तिनेच केलं असेल, सोहमला जर दारू तिनेच पाजली असेल तर ती काय बोलणार आहे? हो ना काजल, हे सगळं काही तूच केलं आहेस ना? आता स्वतःच्या बहिणीवर अनामिका आरोप करत असते, परंतु नैना मात्र आनंदानेच हे दृश्य पाहत असते. तर आता अनामिका मुद्दामहून नाटक करत पुढे जाते आणि काजलला जाब विचारत म्हणते, काजल तू हे सगळं काही का करतेस? कशासाठी करतेस? प्रत्येक वेळी आमच्या आड का येतेस? लग्नातही तू अशीच मध्ये आली होतीस आणि आमचं लग्न मोडण्याचा प्रयत्न केलास, पण तू हे सगळं काही का करतेस? आजही तू अशीच मध्ये येतेस आणि आमचा संसार उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करतेस. आता अनामिकाचं हे बोलणं ऐकल्यानंतर संगीताताईंना धक्काच बसतो. तर अनामिका नाटक करत म्हणते, मी सोहमशी जोडली गेली आहे काजल, तुला कळत नाही आहे का? अगं माझं आणि सोहमचं लग्न झालं आहे, माझं सोहमवर प्रेम आहे, तुला कळतंय का? मी सोहमशी लग्न केलं आहे. पण खरंच गं, तुला माझा सोहम आवडतोय का? आणि जर तुला सोहम आवडत होता मग त्यावेळीच लग्न का नाही केलंस? त्यावेळी का नाटकं केलीस? का इथून पळून गेलीस आणि स्वतः यामध्ये नाहीयेस असं दाखवण्याचा प्रयत्न केलायस? आणि आज मात्र तू सोहमला दारू पाजतेस, त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतेस का? हे सगळं काही का करतेस? अगं माझा विचार कर, असं म्हणत ती नाटक करत रडू लागते. आणि आता अनामिका आपल्या नाटकाचा दुसरा अंक सुरू करते आणि काजलच्या समोर हात जोडत म्हणते, काजल अगं मी तुझ्यासमोर हात जोडते, आमच्या संसारातून दूर निघून जा, नको मला आणि सोहमला त्रास देऊस, आमच्या सुखी संसारावर असं सावट नको आणूस, असं म्हणत अनामिका रडण्याचं नाटक करत असते. आता अनामिकाची ही अवस्था पाहून रजनी काकूंना खूप वाईट वाटत असतं. या सगळ्यामध्ये काजलचाच दोष आहे असं अनामिका दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि त्यानंतर आता ती संगीताताईंकडे आणि दिनकररावांकडे येते आणि म्हणते, संगीता काकू, दिनकर काका, अहो तुमच्या दोन्ही मुली इथे सुखाने संसार कराव्यात असंच तुम्हाला वाटतंय ना? वाटतंय ना तुम्हाला? तर संगीताताई काहीच बोलत नाहीत, त्यांना खूप वाईट वाटतं. तर अनामिका पुढे म्हणते, तुमच्या जशा दोन्ही मुली सुखात राहाव्यात असं तुम्हाला वाटतंय, तसंच मी सुद्धा या घरात सुखाने संसार करावा असं माझ्या आईवडिलांना वाटतंय. माझे आईवडील नेहमीच म्हणत असतात, अनामिका अगं तू सुखात आहेस ना, तुझा संसार सुखाचा चालू आहे ना? परंतु त्यांना जर आता कळालं की माझा संसार सुखाचा नाही आहे, माझ्या संसारात ही काजल ढवळाढवळ करत आहे, तर त्यांना काय वाटेल? अशी तुमची दोन्ही मुली इथे सुखाने संसार करत आहेत, तसंच माझ्याही आईला वाटते की मी सुद्धा इथे सुखाने संसार करावा. तुमच्या दोन मुलींप्रमाणे मी सुद्धा इथे तिसरी आहेच ना, तरीसुद्धा तुमचीही तिसरी मुलगी माझा संसार उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत आहे. काका काकू, मी तुमच्यासमोर हात जोडत आहे, प्लीज तुमच्या मुलीला समजवा. तर काजल म्हणते, अनामिका तू हे काय बोलतेस? परंतु आता काजल काही बोलणार तर संगीताताई म्हणतात, गप्प बस काजू, अगं तुला सांगितलं होतं की या सगळ्यापासून दूर राहा, परंतु नाही, तू माझं ऐकून घेतलंसच नाहीस आणि शेवटी तू तुझे गुण उधळलेसच ना, असं म्हणत संगीताताई रागानेच पुढे येतात आणि काजलचं काही ऐकून न घेता काजलच्या कानाखाली मारतात. आता हे पाहिल्यानंतर कलाला धक्काच बसतो, कलाला खूप वाईट वाटतं. संगीताताई रागानेच काजलकडे पाहत असतात आणि हा सगळा आनंद अनामिका मात्र साजरा करत असते. आता दिनकर रावांनाही खूप वाईट वाटतं, मात्र नैनाला काहीच वाटत नसतं. स्वतःच्या बहिणीला होणारा त्रास यामध्ये फक्त कलाला काजलची काळजी वाटत असते, परंतु नैना आणि राहुल अनामिकाप्रमाणेच आता तिचीही मजा घेत असतात. तर पुढे संगीताताई म्हणतात, काजू तुला काय सांगितलं होतं, शांतपणे जायचं, स्वतःचं काम करायचं आणि घरी यायचं. हे उद्योगधंदे करण्यासाठी तू बाहेर असतेस का? तुला कळतंय का तू काय केलंयस? तुला किती वेळा सांगितलं आहे की या सोहमरावांपासून दूर राहायचं, परंतु नाही, नसती थेरं करण्यासाठी घराबाहेर पडतेस का?
तर आता अद्वैत संगीताताईंना शांत करतो आणि म्हणू लागतो, खरे प्लीज तुम्ही शांत व्हा. हे सगळं काही आपल्याला शांतपणेच निस्तारावं लागणार आहे. आपल्याला शांतपणे या सगळ्या गोष्टींवर बोलावं लागणार आहे. तर संगीताताईंना अद्वैतने शांत केलेलं असतं. आता अद्वैत म्हणतो, काजल अगं नक्की काय झालं होतं सांग ना. आता काजल काही बोलणार, परंतु नैनाने मात्र मध्ये तोंड खुपसलेलंच असतं. नैना म्हणते, ती काय बोलणार आहे, खरं तर या सगळ्यामध्ये तिचाच दोष आहे. हो ना काजल? अगं हे सगळं काही करताना तुला लाज नाही का वाटली? अगं तू सोहमला दारू पाजलीस असं म्हणत आता नैना पुढे जाते आणि म्हणते, अगं तुला सोहम आवडत होता हे माहीत आहे, परंतु आता अनामिका आणि सोहमचं लग्न झालंय आणि आता तू त्याच्यासोबत फिरतेस, हे जर लोकांना कळालं तर लोक काय म्हणणार माहीत आहे का? प्रेम वगैरे नाही तर लफडं म्हणणार लफडं, असं म्हणत ती स्वतःच्या बहिणीला दोष देऊ लागते. तर काजल नैनाकडे पाहू लागते. स्वतःची बहीणच आपल्यावर विश्वास दाखवत नाही हे मात्र काजलला सहन होत नाही. आता नैना पुढे येते आणि काजलला म्हणते, काजल थांब असं म्हणत ती काजलचं तोंड असं गच्च पकडते आणि तिच्या तोंडाला वास घेऊन पाहते आणि म्हणते, काजू खरं सांग, तू सुद्धा दारू प्यायली आहेस ना आणि तूच सोहमला दारू पाजली आहेस ना? आता हे ऐकल्यानंतर काजलला धक्काच बसतो. आता अनामिकाचं काम नैनाने अगदी सोपं करून दिलेलं असतं. इकडे सोहम मात्र बेशुद्ध असतो. तर इकडे नैना म्हणते, काजल तुला कळतंय का? अगं आज तू आमच्या सोहमला दारू पाजली आहेस, त्याला दारूच्या आहारी जाण्यासाठी तू प्रवृत्त केलंयस, तू सुद्धा दारू प्यायली आहेस याचा मला नक्कीच अंदाज आहे आणि ही सगळी थेरं करतेस का बाहेर जाऊन, असं म्हणत ती काजलवर आरोप करू लागते. आता हे सगळं काही दिनकररावांना सहन होत नाही आणि म्हणूनच दिनकरराव नैनाला म्हणतात, नैना अगं तू काय बोलतेस? नैना म्हणते, मी काय चुकीचं बोलते सांगा ना. तुमचा कोणाचाही काजलच्या वागण्याकडे लक्ष नाही आहे. अगं मम्मा तुझं अजिबातच लक्ष नाही आहे का काजलकडे? ती कशी राहतीये, कुठे जाते ते बघ जरा. तिचे राहणीमान, तिचे कपडे, तिचं बोलणं वागणं हे सगळं काही गुंडगिरीसारखंच आहे. बघावं तेव्हा टपरीवर राहिलेली असते आणि त्या पोरांमध्ये मिसळून असते. आणि आता ह्याचेच परिणाम तुला दिसतायत ना. आज तिने सोहमला दारू पाजली आहे. आज आमचा सोहम दारूच्या आहारी गेलाय, त्याला फक्त काजल जबाबदार आहे. आता नैना स्वतःचा मोठेपणा मिरवण्यासाठी रक्ताची नातीही विसरून गेलेली असते. स्वतःच्या बहिणीला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करून नको नको ते तिच्यावर आरोप करू लागते. तिच्या राहणीमानावर, तिच्या वागण्यावर, बोलण्यावर ती आरोप करत असते. आता हे सगळं काही कलाला मात्र सहन होत नसतं. कला ही रागानेच नैनाकडे पाहत असते. तर नैना पुढे म्हणते, काजल खरं सांग, हे सगळं काही तूच केलंयस ना? या सगळ्यामध्ये तुझाच हात आहे ना? असं म्हणत ती काजलवर आरोप करत म्हणते, आणि तसंही काजल तुला सोहम आणि अनामिकाचा चांगला संसार पाहवणारच नाही, कारण तुला सोहम आवडतो, असं म्हणत आता नैनाने खूप मोठा आरोप काजलवर केलेला असतो. काजलच्या चारित्र्यावर तिने संशय घेतलेला असतो. आता हे पाहून कलाला मात्र ते सहन होत नाही. कला म्हणते, नैनाताई बस, खूप झालं तुझं बोलणं. अगं वाटेल ते बोलतेस. अगं स्वतःच्या बहिणीला असं सगळं बोलत असताना तुला वाटतच नाही आहे का काही? अगं स्वतःच्या बहिणीच्या वागण्यावर, राहणीमानावर तू का येतेस? आणि या सगळ्यामध्ये तिचं राहणीमान, तिचं वागणं, ती कोणासोबत असते, ती काय करते, याचा इथे काय संबंध येतोय? तर नैना म्हणते, एक मिनिट कला. परंतु कला काही नैनाला बोलू देत नाही. म्हणते, नैनाताई गप्प बसायचं. तू काय बोलतेस तुझं तुला तरी कळतंय का? अगं आज तुझ्या बहिणीवर तू आरोप करतेस, परंतु आपली काजल सोहमला का दारू पाजेल? आणि तसंही अनामिकाचा आणि सोहमचा त्या संसार तिला का पाहणार नाही असं तू का बोलतीयस? अगं जर आपल्या गुंड्याला तसं काही करायचंच असतं तर तिने अगोदरच सांगितलं असतं, अगोदरच यासाठी तिने प्रयत्न केले असते, या सगळ्यातून ती दूर गेली नसती. तरीसुद्धा आज तू तुझ्या बहिणीवर आरोप करतेस. जर काजलला सोहमसोबत नातं जोडायचं असतं तर त्यासाठी तिने तेव्हाच प्रयत्न केले असते, परंतु तसं तिने काहीही केलं नाही. काजलने तिचा मार्ग निवडला आहे आणि सोहमने त्याच्या आयुष्याचा मार्ग निवडला आहे. त्यामुळे तू सोहमच्या आणि काजलच्या नात्यावर येऊ नकोस. काजल अशी नाही आहे. तर आता नैना मात्र काही शांत बसत नाही. तिच्यावर आरोप करत ती पुन्हा म्हणू लागते, वा कला, म्हणजे असं आहे ना, काही झालं तरी तुझं झुकतं माप हे काजलकडे, म्हणजे बाकी कोणाला काही झालं तरी काहीच हरकत नाही आणि तिला तर काही फरकही पडत नाही. अगं हे करत असताना आपली बहीण चुकली आहे हे तुला दिसत नाही आहे का? तर आता कला म्हणते, नैनाताई काहीही बोलू नकोस. नैना म्हणते, मी काहीही बोलत नाही आहे. काजलने जे काही केलं आहे तेच मी बोलत आहे. आज काजलने सोहमला दारू पाजली आहे कारण तिला हे दाखवून द्यायचं आहे की तिच्यासाठी सोहम कसा दारूच्या आहारी गेला आहे. कला म्हणते, नैनाताई बस झालं, नको ते आरोप करू नकोस. आता मला एक सांग, हे सगळं काही काजलने केलं आहे हे पाहण्यासाठी तू तिथे गेली होतीस का? नाही ना? तुला त्याच्याबद्दल काही माहीत आहे का? त्यांच्यामध्ये काय बोलणं झालं, सोहम तिला कुठे भेटला, हे जर तुला माहीत नसेल तर तू बोलू नकोस. तर नैना म्हणते, हो का? मग त्यांच्यामध्ये काहीच घडलं नाही आहे, काजलने दारू पाजली नाही याचा तुझ्याकडे काही पुरावा आहे का? बोल ना. आता मात्र कला शांतच होते. तर आता अद्वैत म्हणतो, तुम्ही दोघंही शांत बसा, तुम्ही आपापसात भांडू नका. तुम्ही दोघं एकमेकांशी भांडून काही प्रश्न मिटणार आहेत का? नाही ना? मग तुम्ही का भांडताय? आपण शांत बसून यावर चर्चा करायला हवी. तर आबा म्हणतात, हो कला आणि नैना तुम्ही भांडू नका. खरं तर नक्की काय घडलं होतं हे आपल्याला समजून घ्यावंच लागेल. तुम्ही सर्वजण आतमध्ये या, शांत बसा, आपण सर्वजण बोलूच. असं म्हणत आता आबा सर्वांना आतमध्ये बोलवतात. आता काजल आतमध्ये पाऊल टाकणार, परंतु ती आपला पाय मागे घेते आणि काहीच बोलत नाही. तर संगीताताई म्हणतात, या घरात पाऊल टाकायचं नाही हे तुला कळतंय ना? मग सोहमरावांपासून सुद्धा दूर राहायचं हे तुला कळत नाही आहे का? असं म्हणत आता संगीताताईसुद्धा काजलला बोलू लागतात.
तर दिनकरराव येत म्हणतात, काजल अगं तुझी पगारवाढ झाली त्यावेळी आम्ही म्हणालो की आपली काजल बदलली आहे. काजल आता आपल्या आयुष्याचा विचार करत आहे. तिने आता एक नवीन सुरुवात केली आहे. ती खूप चांगल्या पद्धतीने आता सगळं काही सावरत आहे. तिला सगळ्याची जाणीव आहे. परंतु आज काजल तू असं का वागलीस? आता दिनकररावसुद्धा काजलला बोलू लागतात. तर संगीताताई काजलला म्हणतात, आता बोल की गं, आता का गप्प राहिली आहेस की मुस्काट फोडू? आता मात्र काजल म्हणते, आई. आता संगीताताईसुद्धा काजलवर विश्वास ठेवायला तयार नसतात. कला सोडली तर सर्वच जण आता आरोपीच्या पिंजऱ्यात काजलला उभे करतात. हे पाहून काजलला खूप वाईट वाटतं. ती मात्र तिथून निघून जाते. आता सर्वच जण काजलला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु काजलला एवढं वाईट वाटतं की काजल न थांबता तिथून निघून जाते. तर आता नैना म्हणते, गेली, नेहमीप्रमाणे रडण्याचं नाटक करत गेली. तर आता रॉकेट दिनकररावांना म्हणतो, थांबा मी काजलला समजावतो, असं म्हणत रॉकेट तिथून निघून जातो. तर दुसरीकडे रोहिणी आत्या म्हणू लागतात, झालं, कुणाला काही न सांगता ही काजल रडण्याचं नाटक करत इथून निघून गेली. म्हणजे आम्ही सर्वजण तिला एवढे प्रश्न विचारत होतो, त्याचं उत्तर मात्र तिने काही दिलंच नाही. आता रोहिणी आत्या कांगावं करू लागतात आणि म्हणतात, बघताय ना डॅड, या खरेंचं काय चाललं आहे. हे सगळेजण एका माळेचे मणीच आहेत. खरं तर आपल्या घरात आपलं घराणं उद्ध्वस्त करण्यासाठी हे एकापेक्षा एक मिळून या घरात येण्याचा प्रयत्न करत आहेत. अगोदर एक खोटं बोलून आली आणि त्यानंतर दुसरी प्रेग्नन्सीचं नाटक करत या घरामध्ये शिरली. आता तिसरीलाही या घरात यायचं आहे म्हणून सोहमला दारू पाजण्याचं नाटक करते. खरं तर सगळ्यांनाच या घरात यायचं आहे आणि म्हणूनच ही सगळी काही नाटकं चालली आहेत. खरं तर ह्या दोघांचेच हे संस्कार आहेत, यांनीच त्यांना हे संस्कार पडवले आहेत. म्हणजे एखाद्याला कसं गुंडाळायचं, त्यांना कसं ओरबाडायचं हे ह्या खरेंना अगदी परफेक्ट माहीत आहे आणि शेवटी तेच करण्याचाही प्रयत्न करत आहेत. म्हणून डॅड तुम्हाला नेहमी सांगते की या लोकांवर विश्वास ठेवू नका. वहिनी अगं तू तरी काहीतरी बोल. सरोज वहिनी अगं तू बघतेस ना काय घडते ते, आणि तू मात्र शांतच उभी आहेस, असं म्हणत रोहिणी आत्या मोठमोठ्याने कांगावा करू लागतात. आता आबासुद्धा काहीच बोलत नसतात. तर आता रोहिणी आत्या म्हणू लागतात, हे डॅड तर नेहमीप्रमाणे काही बोलणारच नाही आहेत, ठीक आहे मीच आता बोलते. खरं तर अनामिका आणि सोहमने या काजलपासून अलर्ट राहायला हवं. आता हे ऐकल्यानंतर अद्वैतला धक्काच बसतो. आता अनामिका या सगळ्याचा आनंद घेत असते आणि नैनाही तेच करत असते. तर आता रोहिणी आत्या पुढे म्हणतात, खरं तर या लोकांपासूनच दूर राहायला पाहिजे, कारण हे गरीब मतलबी लोक काही करू शकतात, या लोकांचा भरवसा नाही, हे वाटेल ते उरबाडू शकतात. आता हे ऐकल्यानंतर आबांचा पारा चढतो आणि म्हणतात, रोहिणी एक शब्दही बोलू नकोस, आतापर्यंत जे काही बोलली आहेस ना तेवढं बस झालं, आता एक शब्दही तोंडातून निघायला नको. आता यावर काय बोलायचं ते मी बोलेन, पण तू मात्र काही बोलायचं नाही, असं म्हणत आता आबांनी रोहिणी आत्यांची बोलती बंद केलेली असते. तर अद्वैत म्हणतो, हो ना आत्या, अगं काजल कशी आहे हे आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे आणि काजल असं काहीही करणार नाही असं मलाही वाटतंय. त्यामुळे प्लीज तू असे तिच्यावर आरोप करू नकोस, कारण काजल खूप साधी आणि सरळ मुलगी आहे. कष्ट करून आपलं पोट आणि घराण्याचं पोट कसं भरायचं याचा तिच्या मनात विचार चालू असतो. मग ती हे सगळं काही का करेल आणि ती तरी सोहमला दारू का पाजेल, असं म्हणत आता अद्वैतने सुद्धा काजलची बाजू उचलून धरलेली असते. तर आता संगीताताई आता आबांची माफी मागत त्यांच्यासमोर हात जोडत म्हणतात, आबाजी आम्हाला माफ करा, परंतु आमच्या मुली असं नाही वागू शकत. खरं तर आमच्या मुलीला आम्ही असं काहीही शिकवलेलं नाही आहे, त्यामुळे आबाजी खरंच आम्हाला माफ करा. कला म्हणते, आई अगं तू असं का बोलतेस, खरं तर तू चुकतं माफ का घेतेस, तुझी काहीच चूक नाही आहे आणि या सगळ्यामध्ये काजलचीही नाही आहे. संगीताताई म्हणतात, कले तू गप्प बस, खरं तर काजल चुकली आहे आणि म्हणूनच मी आबाजींची माफी मागत आहे. आबाजी आमच्या हातून जर काही चुकलं असेल तर खरंच आम्हाला माफ करा. आता संगीताताईंची ती अवस्था पाहून कलाला खूप वाईट वाटतं. कलाही या सगळ्या गोष्टीचा विचार करू लागते. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की कला ही सरोज मॅडमच्या रूममध्ये येते आणि सरोज मॅडमना म्हणू लागते, सरोज मॅडम, रोहिणी आत्या तुम्हाला बोलायला भाग पाडत होत्या, त्या तुम्हाला सतत सांगत होत्या की वहिनी तू काहीतरी बोल, परंतु तुम्ही मात्र काहीच का नाही बोललात. तर सरोज मॅडम म्हणतात, घरचं वातावरण अगोदरच बिघडलं होतं आणि या सगळ्यामध्ये मी अजून काहीतरी बोलून हे वातावरण वाढवणं हे मला योग्य वाटत नव्हतं आणि म्हणूनच मी काहीही बोलले नाही. तर कला ही सरोज मॅडमना म्हणते, तुमचं आजचं हे वागणं यावरूनच आपल्या नवीन नात्याची आशादायी सुरुवात वाटत आहे. परंतु सरोज मॅडम काहीच बोलत नाहीत. तर दुसरीकडे दुसऱ्या दिवशी आता कला फ्रेश होते आणि आरशातूनच अद्वैतकडे पाहते आणि त्यानंतर ती अद्वैतच्या जवळ जाऊ लागते. आता अद्वैतच्या जवळ जाताच अद्वैत कलाला विचारतो, काय करतेस तू, बाजूला हो. तर कला ही अद्वैतला नकार देत त्याच्याकडे प्रेमानेच पाहत असते. तर दुसरीकडे आता ज्यावेळी कला आणि अद्वैत ऑफिसला जातात त्यावेळी राहुल फोनवर बोलतच पुढे येत असतो, परंतु ज्यावेळी कला आणि अद्वैत त्याला समोर दिसतात त्यावेळी राहुल फोन कट करतो आणि हे दृश्य कलाने पाहिलेलं असतं. कला मनाशीच म्हणते की राहुलने आम्हाला पाहिल्यानंतर फोन कट का केला असावा, नक्की याला कोणाचा फोन आला असावा. तर आता कला या सगळ्याचा शोध कशाप्रकारे घेईल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.